सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सहा कमान परिसरात सुरू असलेल्या नाल्याच्या कामाची आज महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, विभागीय अधिकारी जावेद पानगल तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सहा कमान परिसराच्या ब्रिजच्या खालून सुरू होणाऱ्या नाल्याचे खोदकाम सुरू असून या ठिकाणी नाल्याचा प्रवाह सुरळीत ठेवण्यासाठी आणि परिसरातील पाणी निचरा व्यवस्थित व्हावा यासाठी आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच नाल्याचे काम दर्जेदार व नियोजित पद्धतीने पूर्ण करण्याचे निर्देश देत त्यांनी कामाचा वेग वाढवण्याचेही आदेश दिले. नागरिकांना पावसाळ्यात अडचण निर्माण होऊ नये यासाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वयाने काम करण्याचे आवाहन आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी यावेळी केले.